आणि बबनदादा शिंदे आणि रणजित सिंह निंबाळकरला पाठिंबा दिला. इतिहास आहे. विनायकराव पाटलाच्या काळामध्ये आमदार होते साहेब, इतका गाजावाजा झाला, इतका गाजा, इतका आम्हाला आनंद झाला की सिनार मास नावाचा कागदाचा प्रकल्प माढा तालुक्यामध्ये होणार आहे, एवढा आनंद झाला. आणि तो प्रकल्प शरद पवारांनी कुरकुमला घेऊन गेले, कुरकुमला घेऊन गेले. हा इतिहास आहे मित्रांनो. आणि हे सगळे करत असताना तुमच्या माझ्या नशिबाने काँग्रेसने आपल्याला पाणी दिलं नाही, कुठल्याही पक्षाने आपल्याला पाणी दिलं नाही. देव देव पंढरपूरच्या पांडुरंगाला आपली कीव आली आणि 1995 साली या महाराष्ट्रामध्ये आदरणीय सिंधू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आलं. मुख्यमंत्री मनोहर जोशी झाले आणि त्यावेळेस 40 आमदार अपक्ष होते, 13 कमी पडत होते. बबनदादांना विचारलं, तुम्हाला मंत्री करतो, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. बबनदादा महाराष्ट्रामध्ये नव देशामध्ये, अहो या स्टेजवर मी बबनदादाला वाईट वाईट बोललो की हो, बोललो का नाही? पण एखादा माणूस जर काम करत असेल तर आपल्याला बी अक्कल पाहिजे ना. या देशामध्ये पहिला माणूस आहे बबनराव शिंदे की ज्यांनी मांडलं की मला मंत्री करू नका, मला कॅबिनेट मंत्री नको, मला राज्यमंत्री नको, मला फक्त माझ्या माढा तालुक्याला पाणी द्या, पाणी. 100 कोटीचा सीना, भीमा सीना जोड कालवा 100 कोटीचा बबनराव शिंदेने मंत्रिपदावर लात मारली. तेव्हा आता आपण पाणी पितोय, तेव्हा आपल्या दारामध्ये 4 व्हीलर दिसते, तेव्हा आपल्या दारामध्ये 2 व्हीलर आहे, तेव्हा आपल्या शेतामध्ये RCCचं बांधकाम आहे. हे बबनराव शिंदेनं मंत्रीपद नाकारलं म्हणून आज आपलं चांगलं झालेलं आहे. आणि मी शरद पवार साहेब म्हणतात मी एवढं दिलं, मी तेवढं दिलं, किती जरी दिलं शरद पवार साहेब आम्ही तुम्हाला खासदार केलं, केलं ना आपण एक वेळा शरद पवार साहेबांना खासदार. त्या भाषणामध्ये शरद पवार काय म्हणाले होते अकलूजच्या भाषणामध्ये, मी माढा तालुक्याचा बारामती करून दाखवीन, मी माढा तालुक्याचा बारामती करून दाखवीन. माढा तालुक्याचा बारामती मित्रांनो काय झाला नाही. आमच्या कुर्डवाडीची मात्र भीक मागणारी तारामती मात्र झाली. वाडा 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 म्हणतात. अशा प्रकारे बबनदादावरती, संजय मामावरती. मित्रांनो, पुन्हा 1995 ची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कुणाचंही स्थिर सरकार येणार नाही, अपक्ष उमेदवाराची गरज पडणार आहे. आणि त्यावेळेस आपण आपल्या हातामधले सफरचंद, करमाळ्याच्या लोकांनी सफरचंद, माढ्याच्या लोकांनी सफरचंद, हे सफरचंद जर आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये विजयी करून वंदे भारत एक्सप्रेस मध्ये बसून जर मुंबईला पाठवलं तर त्या ठिकाणी दोन्ही सफरचंदापैकी एका सफरचंदाला मंत्रीपद मिळणार आहे. त्यावेळेस आपण रणजित भैयाला विनंती करू, तू नवीन आहे, तू जरा थांब, संजय मामा सिनियर आहे, त्यांना एकदा होऊ दे. हा काय आमच्या कुर्डवाडीतला एवढा मोठा वाद, 302 307 काट्या कुराडी, जय भीम जय मीम, पुन्हा इकडं जय श्रीराम, कसलं कसलं होतं कुर्डवाडी. पण काय संजय मामानी जादू केली, सगळी कुर्डवाडी एक झाली, सगळी कुर्डवाडी एक झाली. मित्रांनो, सगळ्या 36 गावामध्ये नव्हे, संपूर्ण 36 गाव आणि करमाळ्यामधले 118 गावामध्ये सगळ्यात जास्त लीड जर कुठला असेल सफरचंदाला तर या कुर्डवाडीचा सफरचंदाला लीड असणार आहे. मी बबनदादांना आमदार केलं, मी बबनदादांना दूध संघाचं चेअरमन केलं. शरद पवार साहेबांनी बबनदादांना आमदार केलं नाही, शरद पवार साहेबांनी बबनदादांना दूध संघाचं चेअरमन केलं नाही. ज्या वेळेस विनायकराव पाटील विजयसिंह मोहिते पाटील साहेबाला म्हणाले, मी मुंबईमध्ये बी शरद पवारांचा आहे आणि माढा तालुक्यात बी शरद पवाराचा आहे, सोलापूर जिल्ह्यात बी शरद पवाराचा आहे, मी तुमचं ऐकणार नाही, आपला ऐकणारा आमदार असावा म्हणून आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी बबनदादांना छत्रीत वर अपक्ष उभा करून आमदार केलेला आहे. विजयसिंह मोहिते पाटलांनी बबनदादांना दूध संघात चेअरमन केलेला आहे. देशाच्या नेत्याने एवढं खोटं बोलावं, मी बबनदादाला एवढं दिलं तेवढं दिलं, तुम्ही किती खाल्लं? बबनदादाला एवढं दिलं, तुम्ही किती खाल्लं? पण आपल्याला ते बोलायचं नाही, कारण ते शरद पवार साहेब जे बोलतात, बापू शरद पवार साहेब जे बोलतात ते वर्ण वर्ण बोलतात, आतनं ती बी खिशात सफरचंदच घेऊन फिरत्यात. जीवा भावाचं जास्त बोलत नाही. जीवा भावाचा एखादा माढा करमाळाचा.
तालुक्यातला जर एखादा कार्यकर्ता आला आणि पवार साहेबाकडे जर आमदारामध्ये गेला, साहेब आम्ही काय करायचं, पवार साहेब फक्त खिशातनं सफरचंद काढतात आणि दाखवत्यात आणि पुन्हा खिशात ठेवतात. पवार साहेबाचं सफरचंद आहे, आपल्या सगळ्याचं सफरचंद आहे. मित्रांनो, उद्याच्या 20 तारखेला, उद्या 20 तारखेलाच मतदान आहे ना, उद्याच्या 20 तारखेला मित्रांनो खेड्यागावच्या, अहो काल मी बर का बायासाहेब, काल मी विजय शिवतारेची जेजुरीला सभा घेऊन आलो, त्यामुळे मला काय सगळं संभ्रम झाला हो. विजय शिवतारे माझे मित्र आहे, काल जेजुरीला तिथं आम्ही सभा घेतली. उद्याच्या 20 तारखेला टाइम संपत आलाय. उद्याच्या 20 तारखेला मित्रांनो दिग्विजय बागलाची प्यायची दारू, दिग्विजय बागलाची प्यायची दारू, नारायणाबाचं खायचं मटण आणि संजय मामाच्या सफरचंदाचं दाबायचं बटन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. बऱ्याच वक्त्यांना बोलायचं होतं, पण या ठिकाणी वेळेअभावी या ठिकाणी आपण थांबत आहोत. सर्वांचे जाहीर आभार. माझ्याबरोबर शेवटची घोषणा द्यायची आहे. मामा साहेब तुम आगे बढ़ो, मामा साहेब तुम आगे बढ़ो. एक छंद, एक छंद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.